वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करीत राहावे, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे, तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. क्षितिजाला गवसणी घालणारे नेतृत्व सन्माननीय नामदार श्रीमान राधाकृष्णजी विखे पाटील, मंत्री जलसंपदा विभाग गोदावरी आणि कृष्णा खोरे तथा पालकमंत्री अहिल्यानगर, आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सन्माननीय श्रीमान कैलास विठ्ठलराव पाटील सदाफळ, माजी नगराध्यक्ष, राहाता नगर परिषद राहाता. सन्माननीय कैलासबापू सदाफळ राहाता यांच्या वतीनं नामदार साहेबांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.